आज बनवणार आहे मी हिवाळा स्पेशल दाणेदार लागणारा गाजराचा हलवा. तर इथे 1 किलो गाजर घेतलेले, छान लाल बघून घ्यायचे. तर त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे आणि देठवाला भाग आणि शेवटचा भाग थोडासा काढून घ्यायचे. त्याला बारीक किसणीने खिसून घ्यायचे आणि नंतर मोठ्या साईजच्या कढईमध्ये तूप टाकायचे. तूप टाकल्याच्या नंतर जे खिसलेले गाजर होते ते त्याच्यामध्ये टाकायचे. तुपामध्ये छान परतून घ्यायचे आणि 1-2 मिनटासाठी त्याला छान शिजू द्यायचे. तर इथे गाजर थोडेसे सॉफ्ट झाल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये 2 कप आपल्याला त्याच्यात दूध टाकायचे. तर दूध टाकल्याच्या नंतर परत त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि शिजू द्यायचे. तर इथे मी खवा त्याच्यामध्ये ॲड करते. तर खवा 200 ग्राम मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर खव्याच्या पण ज्या गुठळ्या आहेत तर त्या चांगलं मोडून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकायची आहे आणि साखरेला पण चांगलं वितळू द्यायचे, शिजू द्यायचे त्या साखरेला चांगलं त्याच्यामध्ये. आणि इथे पॅनमध्ये 2 चमचे इथे मी तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये आवडीनुसार आपल्या ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि ड्रायफ्रूट चांगले परतल्यानंतर ते त्या हलव्यामध्ये टाकायचे. तर आणि ड्रायफ्रूट जे आहे तर ते चांगले असे मिक्स केल्याच्या नंतर ना लास्टला याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची आणि विलायची पावडर टाकल्याच्या नंतर याला कमी गॅसवर, एकदम कमी गॅसवर आपल्याला 5 ते 6 मिनटं छान त्याला शिजू द्यायचे. तर गाजराचा हलवा जो आहे तर तो बनून तयार झाला.